लोकसभेत आज विविध विभागांच्या अनुदान मागण्यांवर चर्चा सुरू आहे. जलशक्ती मंत्रालयाशी संबंधित झालेल्या चर्चेला उत्तर देताना केंद्र सरकारनं जलजीवन अभियानांतर्गत सुमारे साडेपंधरा कोटी ग्रामीण घरांमध्ये नळानं पाणी पुरवठा केल्याचं जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी सांगितलं. देशातल्या पाच लाख गावांमधल्या पंचवीस लाख महिलांना पाण्याची गुणवत्ता तपासण्याचं प्रशिक्षण दिलं असून गुणवत्ता चाचणी किटही दिलं असल्याचं त्यांनी म्हणाले. स्वच्छ आणि शुद्ध पाणी पुरवठ्यामुळे ग्रामीण भागात दरवर्षी एक लाख छत्तीस हजारांपर्यंत ते बालमृत्यू थांबवण्यास मदत झाल्याचं एका अहवालात म्हटल्याचं त्यांनी नमूद केलं. या उत्तरानंतर जलशक्ती मंत्रालयाच्या अनुदानाच्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. त्याआधी विरोधी पक्ष सदस्यांनी जलजीवन अभियानाचा वेग कमी असल्याबद्दल टीका केली. तसंच केंद्र सरकारकडे पूर आणि दुष्काळ स्थितीचं व्यवस्थापन करण्यासाठी काही योजना नसल्याची टीका विरोधी पक्ष सदस्यांनी केली. त्याआधी प्रश्नोत्तराच्या तासात आयुष मंत्रालयाच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षात आयुर्वेद विद्यापीठांमध्ये वाढ झाल्याची माहिती आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली.
दो हज़ार तेरह में यूजी की सीटें हमारे देश में सिर्फ लगभग इकतीस हज़ार थी, जो कि बढ़कर दो हज़ार चौबीस पच्चीस में छियासठ हज़ार सात सौ अठारह हो गई। और पीजी की सीटें जो थी दो हज़ार तेरह चौदह में लगभग तीन हज़ार थी, अभी दो हज़ार चौबीस पच्चीस में सात हज़ार सात सौ बयासी, लगभग एक सौ पैंतालीस प्रतिशत की उसमें वृद्धि की गई। दो हज़ार तेरह चौदह में आयुर्वेदिक सिर्फ पाँच सौ बीस कॉलेज हमारे पूरे देश में थे। दो हज़ार चौबीस पच्चीस में उनकी संख्या आठ सौ तिरासी, लगभग साठ प्रतिशत की वृद्धि हुई। और पीजी कॉलेज में भी सीटों में पंचानवे प्रतिशत की वृद्धि हुई है।
सरकार देशात टीबी निर्मूलनासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करत असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी लोकसभेत सांगितलं. अत्याधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून आतापर्यंत सहा कोटींहून अधिक लोकांची तपासणी आणि रोगाचं निदान शोधण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. संसदेत आज गिलोटीनचा वापर करून वित्त विधेयक संमत करून घेण्याची तयारी सरकारनं केली आहे. त्यासाठी भाजपानं आपल्या सर्व सदस्यांना आज सभागृहात हजर राहण्यासाठी तीन ओळींचा पक्षादेश जारी केला आहे. जर काही विरोधामुळे वित्त विधेयकावर चर्चा होऊ शकली नसेल तर सरकार गिलोटीनच्या आधारे कोणत्याही चर्चेशिवाय वित्त विधेयक संमत करून घेऊ शकतं. अर्थसंकल्प निर्धारित वेळेत मंजूर व्हावा आणि सरकारचं कामकाज सुरळीत होत राहावं यासाठी गिलोटीनचा वापर केला जातो. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर संसदेचं कामकाज सुमारे तीन आठवड्यांपर्यंत तहकूब केलं जातं. या काळात सभागृहाच्या स्थायी समित्या आणि विविध मंत्रालयांच्या अनुदान मागण्या तपासून अहवाल तयार करतात.
संसद अधिवेशनाचं दुसरं सत्र सुरू झाल्यावर या मागण्यांवर चर्चा होते. मात्र चर्चा होऊ शकली नाही तर वेळेचा अपव्यय होऊ नये या दृष्टीनं गिलोटीनच्या आधारे एकदा मतदान घेण्यासाठी लोकसभा अध्यक्ष अनुमती देऊ शकतात. अर्थसंकल्पावरच्या चर्चेपासून सरकार पळ काढू पाहत आहे असा आरोप करत काँग्रेसनंही आपल्या खासदारांसाठी पक्षादेश जारी केला आहे.